नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchenमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मँगो फ्लेवर आईस्क्रीमची रेसिपी. फक्त एक आंब्याचा वापर करून घरी तुम्ही सॉफ्ट आणि क्रीमी आईस्क्रीम बनवू शकता. चला तर मग आईस्क्रीम बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी घेतला एक मीडियम साईजचा हापूस आंबा. आईस्क्रीम बनवण्यासाठी जो आपण आंबा घेतलेला आहे तो छान तयार झालेला डार्क येलो कलर असलेला असावा, म्हणजे तो चवीला गोड असतो. आता मी इथे आंब्याची साल काढून घेतली आणि छोटे छोटे पीस करून एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पीस टाकून घेते. आता यामध्ये पाणी न टाकता मिक्सरला मी बारीक वाटून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आंब्याचा पल्प रेडी आहे. आता एका पॅनमध्ये 1 कप कच्चं दूध घेतलं आहे, फुल क्रीम किंवा साधं कोणतंही चालेल. त्यानंतर 1/4 म्हणजेच पाव कप मिल्क पावडर आणि 1 टीस्पून कॉर्नफ्लोअर पावडर. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. गॅस मी अजून चालू केलेला नाही आहे. मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लोअर हे सगळं आधी पहिलं छान मिक्स करून घ्यायचं, मग गॅस ऑन करायचं. आता मी गॅस ऑन करते आणि हे सतत ढवळत राहायचे. त्यानंतर मी इथे 1/4 म्हणजेच पाव कप साखर टाकली आहे आणि जो आपण आंब्याचा पल्प बनवला आहे तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता मी हे सर्व पटापट मिक्स करून घेते, कारण गॅस ऑन आहे आणि मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लोअर हे पटकन घट्ट होतं, त्याच्यामुळे मिश्रण घट्ट होतं. तर हे मी पटापट मिक्स करून घेते. एका विस्करच्या मदतीने ज्या मिश्रणात गुठळ्या झालेल्या आहेत त्या मिक्स करून घेते पूर्ण. ही प्रोसेस आहे ती जरा पटापट करावी लागते, कारण मिश्रण आपल्याला खूप जास्त घट्ट नाही करायचं आहे. मिश्रण आता थोडं घट्ट झालेलं आहे आणि स्मूथ पण झालं आहे. तर हे झालेलं आहे रेडी. आता लगेचच दुसरी प्रोसेस करायची आहे. आता इथे मी एक बाउल घेतलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवले आणि हे गरम असतानाच पूर्ण गाळून घ्यायचं आहे मिश्रण, कारण ते थंड झालं की मग अजून थोडं घट्ट होऊन जाईल, तर व्यवस्थित गाळता येणार नाही ते, म्हणून गरम असतानाच पूर्ण गाळून घ्यायचे छान.
म्हणजे गुठळ्या वगैरे असतील तर ते इझिली निघून जातील. आणि बघू शकता खूप स्मूथ बॅटर रेडी झालं आहे आपलं आणि कलरसुद्धा खूप छान आलं आहे. इथे मी एका बाउलमध्ये 1 कप व्हिप क्रीम घेतले. व्हिप क्रीमऐवजी फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता तुम्ही. अमूलची जी फ्रेश क्रीम येते ती वापरली तरी चालेल, रिझल्ट सेम येतो. आता मी ही क्रीम व्हिप करून घेते. खूप जास्त नाही व्हिप करायची, सॉफ्ट पीक येईपर्यंतच व्हिप करून घ्यायची. यामध्ये आंब्याचं जे मिश्रण बनवलं होतं ते मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा व्हिप करून घ्यायचे, म्हणजे खूप छान मिक्स होऊन जाईल. आता हे मिश्रण रेडी आहे. त्यानंतर इथे मी आंब्याचे बारीक तुकडे ॲड केले. आईस्क्रीमला छान पिवळा रंग येण्यासाठी मी इथे थोडंसं कलर यूज केलं आहे आणि हे सर्व मिक्स करून घेते. रेडी झालेलं आहे आता. आता मी हे एका एअरटाईट कंटेनरमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि मग हे 9 ते 10 तासांसाठी फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. आता मी हे झाकण लावून फ्रीजरमध्ये ठेवून देते. आता हे सेट झालेलं आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि बघू शकता खूप छान सेट झाले, अजिबात आईस वगैरे नाही जमा झाले. आता मी हे आईस्क्रीम बाउलमध्ये काढून घेते. तर आजची मँगो आईस्क्रीमची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्हीसुद्धा मँगो आईस्क्रीम बनवण्याचा विचार करत असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथे मी गार्निशिंगसाठी थोडंसं टुटी फ्रुटी ॲड केलं आहे आणि रेडी आहे मँगो फ्लेवर आईस्क्रीम. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.